सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं पिंपळ नावाचं एक गाव. हिरव्या टेकड्यांनी वेढलेलं, शांत, पण काही गोष्टी इथे सदा दबक्या आवाजातच बोलल्या जात. या गावात होती साक्षी, वयाच्या तिशीला आलेली एक विधवा. तिचा नवरा मधुकर तीन वर्षांपूर्वी जंगलातल्या अजब अपघातात मरण पावला होता. कोणी म्हणायचं वाघाने फाडलं, कोणी म्हणायचं पिशाच लागलं. पण साक्षी मात्र काहीही मान्य करत नसे. ती रोज त्या जंगलाच्या कडेकडेने जाई, झाडांशी बोलत बसे. गावकरी तिला वेडी म्हणत, पण तिच्या डोळ्यांत अजूनही आशेचं काहीतरी होतं. एक दिवस संध्याकाळी साक्षीने तिच्या झोपडीचं दार उघडलं. दारात उभं होतं एक माकड. पण ते सामान्य नव्हतं. डोळ्यांत एक विचित्र शहाणपण, हालचालींमध्ये माणसासारखं काहीतरी. ती दचकली, पण काहीतरी आतून शांत झालं. ती म्हणाली, तू कोण? माकडाने तिच्याकडे पाहिलं आणि एका उंच दगडावर जाऊन बसले. दुसऱ्या दिवशीही ते आलं. तिसऱ्या दिवशीही. साक्षी त्याला केळं, भात, खीर देऊ लागली. ती त्याच्याशी बोलू लागली. हानू, तुझं नाव हानू ठेवूया. चालेल? माकडाने डोळे मिटले, जणू मान्यता दिल्यासारखं. दिवसांमागून दिवस गेले. साक्षी आणि हनूचं नातं घट्ट होत गेलं. ती त्याच्यासोबत बोलत, गात, झाडांखाली झोपत. गावकऱ्यांनी पाहिलं, एक विधवा बाई जंगलात माकडासोबत बसते, त्याच्यासोबत हसते. अफवा उठल्या. तिला भूत झपटलंय. ती माकडाशी संबंध ठेवते. जंगलदेवाची पूजा करत असेल. एका रात्री साक्षी जंगलात हरवली होती. शोधात असलेल्या गावकऱ्यांना ती एका गुहेजवळ आढळली. तिथं ती हनूच्या मिठीत शांत झोपलेली होती. काही आठवड्यातच साक्षीचं पोट वाढू लागलं. ही विधवा असून गर्भवती आहे. गाव विस्फारून गेला. बाळाचं बाप कोण? जर हिच्या जवळ कोणी माणूस नाही, मग? गावात मोठा वाद पेटला. सरपंच, पोलीस आणि काही धार्मिक लोक तिच्या झोपडीवर धावले. तू पाप केलं आहेस, कबूल कर. साक्षी फक्त म्हणाली, हे पाप नाही, हे प्रेम आहे. तो कोण आहे हे समजून घेण्याइतका मोठा समाज नाहीत तुम्ही. एका रात्री साक्षीने तिच्या झोपडीत एकटे बाळंतपण केले. कोणतीही स्त्री मदतीला आली नाही.
पण सकाळी ती बाहेर आली, हातात एक गोंडस मुलगा. पूर्णपणे मानवी, तेजस्वी डोळे, कपाळावर जन्मतः चंद्राकार खूण. गाव हादरला. डॉक्टरांनी तपासणी केली, मुलगा पूर्णपणे स्वस्थ आणि बुद्धिमान. डीएनए चाचणी घेण्यात आली. अहवालाने सगळ्यांचं डोकं फिरवलं. बाळाचं वंश परंपरेशी जुळणं एका हरवलेल्या रजपूत घराण्याशी होतं. पण असा कुठलाच पुरुष गावात नव्हता. त्या रात्री साक्षीने गावाच्या समोर उभं राहून सगळ्यांना सांगितलं, माझा नवरा मधुकर, तो एका शापाचा बळी ठरला होता. पूर्वजन्मी त्याने एका मुनीची उपेक्षा केली होती. त्या मुनीने शाप दिला, तू तुझ्या पत्नीपासून दूर राहशील, पण तिचं रक्षण एका पशुरूपात करत राहशील. म्हणूनच तो माकड झाला. तोच हनू आहे. त्याने मला ओळखलं, मीही त्याला. आमचं प्रेम हे केवळ शरीरात नव्हतं, आत्म्यात होतं. आमचं बाळ त्या आत्म्याचं फलित आहे. गावकऱ्यांना न बोलता बसावे लागले. ते नवं बाळ फक्त एक जन्म नव्हतं, ते सत्याचं आणि प्रेमाचं प्रतीक होतं. साक्षी आणि तिचं बाळ गावातच राहू लागलं. गावकऱ्यांनी वेळोवेळी मदत सुरू केली. आजही साक्षीच्या झोपडीपाशी एक मोठं झाड आहे. त्यावर एका माकडाचं सावलीसारखं अस्तित्व आहे. कुणी पाहतं, कुणी म्हणतं ते भ्रम आहे. पण साक्षी म्हणते, प्रेमाला ना रूप लागतं ना भाषा, ते केवळ ओळख लागतं.